पाहण्यासारखं आहे की एवढा सुंदर तुमच्या ह्या प्लॉटला, रिनोव्हेशन प्लॉटला माल आला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज अ, ह्या अ, द्राक्ष विज्ञान मंडळतर्फे एक अ, पाहणी दौरा छोटासा आयोजित केला होता आणि या पाहणीदार अ, यंदाचा जो मुद्दा आहे की यंदा द्राक्ष प्लॉट बरेचसे फेल गेले. अ, बरेच शेतकरी हे द्राक्ष बाग तोडत आहे आणि काही काही चांगले जे प्लॉट आहे ते सुद्धा प्लॉट शेतकरी तोडून टाकत आहे. परंतु ह्या तोडणाऱ्या द्राक्ष प्लॉट तोडू नये असं अनेक द्राक्षाच्या तज्ज्ञांनी सांगितलं. त्याऐवजी आपले प्लॉट जर थोडे जुने झाले असतील तर त्याचं रिनोव्हेशन करा. तेच रिनोव्हेशन बघण्यासाठी आज आपण इथं पालखेड बांधाऱ्याला अक्षय गायकवाड यांच्या ह्या द्राक्षाच्या प्लॉटमध्ये आलो आहोत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Mac agro private limited Nashik याचा प्रतिनिधी सागर पाटील बोलतोय. तर आज आपण मॅक ॲग्रोचं मॅक झिरो झिरो सेवन हे सेंद्रिय खत याविषयी आपण थोडी माहिती शेतकऱ्यांसाठी पुरवत आहोत. ह्या खतामध्ये विविध प्रकारच्या बॅक्टेरिया, त्याच्यानंतर निंबोळी पेंड असेल, त्याच्यानंतर करंज पेंड असेल, विविध प्रकारच्या बॅक्टेरियांचं रॉक फॉस्फेट असेल, याचं आपण एकत्रित मिश्रण करून आपण हे जे खत बनवलेलं आहे हे उत्कृष्ट दर्जाचं सेंद्रिय खत आहे. याचे आपण विविध संस्थेमार्फत आपण या खताचे लॅब रिपोर्ट पण घेतलेले आहे आणि विविध शेतकऱ्यांना याच्या ट्रायल पण दिलेले आहे. तर ह्या खतामध्ये ह्या खतामध्ये व्यवस्थित नियोजन केलं तर रूट डेव्हलपमेंटसाठी काम करण्यासाठी ज्या लागणाऱ्या बॅक्टेरिया असतील, मायकोरायझा असतील, विविध याचं आपण यामध्ये मिश्रण केलेलं आहे. तर हे खत वापरत असताना जर तुम्ही हॉर्टिकल्चरमध्ये डाळिंब शेती करणार असेल, द्राक्ष शेती करणार असेल, पेरी पेरूची शेती करणार असेल तर यामध्ये याचं दहा ते पंधरा बॅग वापरणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर ग गव्हाची शेती करणार असेल, त्यानंतर कांद्याची शेती करणार असेल, कोणतेही व्हेजिटेबल करणार असेल तर त्याला एक सात ते आठ बॅग वापरणं गरजेचं आहे. हे वापरल्यानंतर तुम्ही याचं कंट्रोल लाईन तुम्ही करू शकतात. एखाद्या लाईनला टाकलंय आणि एखाद्या लाईनला टाकलेलं नाही तर यामध्ये जो येणारा डिफरन्स आहे यामध्ये तुम्ही नियोजन करून रिझल्ट काढू शकता. या खताचे फायदे असे आहे की जमिनीचा पीएच मेंटेन राहतो, त्याच्यामुळे अपटेक कपॅसिटी वाढती. त्याच्यानंतर याच्यामध्ये कांद्यामध्ये येणारे पीळ आहे तर बऱ्यापैकी याच्याने पीळ कंट्रोल करण्यासाठी याचं काम करतं. कीड नियंत्रक म्हणून सुद्धा काम करतं. म्हणजे तुम्ही जे शेणखत वापरतात तर ह्या शेणखताला पर्याय म्हणून तुम्ही हे वापरलं तर हुमणीसारख्या जे जमिनीमध्ये येणारे आळ्या आहे याचा तुम्ही पूर्णपणे कंट्रोल करू शकतात.
व्यवस्थित नियोजन केलं तर खूप चांगल्या प्रकारे तुम्ही या मॅक झिरो झिरो सेवन मध्ये उत्पन्न घेऊ शकतात. आणि आवश्यक वाटल्यास तुम्ही मॅक ॲग्रोच्या क-, संपर्क, अ, कस्टमर केअरशी संपर्क करून प्रोडक्ट विषयी माहिती घेऊ शकता. धन्यवाद.
अक्षय भाऊ नमस्कार.
नमस्कार.
हा तुमचा जो रिनोव्हेशन केलेला प्लॉट आहे तुम्ही सांगताय बरोबर, तर हे जे रिनोव्हेशन तुम्ही केलं तर हा प्लॉट रिनोव्हेशन करायच्या अगोदर किती वर्षाचा होता?
हो, रिनोव्हेशन करायच्या अगोदर हा साधारण सोळा वर्षाचा प्लॉट होता.
थोडं जोरात बोला. हा अगोदर रिनोव्हेशनच्या अगोदर सोळा वर्ष.
हो, सोळा वर्ष रिनोव्हेशन झालं.
अच्छा, म्हणजे हा सोळा वर्षाचा असताना तुम्ही याचं रिनोव्हेशन केलं.
सोळा वर्ष असताना रिनोव्हेशन केलं
मग आता मला सांगा, त्याच्याकडे खोडाकडेच आम्हाला काम सांगा, तुम्ही खोडापासून तुम्ही किती अंतरावर याचं रिनोव्हेशन केलं होतं?
आपण. साधारण ग्राफ्टिंग पासून सहा इंचावरती आपण रिनोव्हेशन केलं होतं आणि त्यानंतर आपण त्याला पेस्टिंग करून तो फोडला आणि वरती घेतला.
ओके, वरती नेला.
वरती
आता हे तुम्ही समजा कोणत्या महिन्यात तुम्ही याचं हे हे केलं होतं?
आपण साधारण फेब्रुवारीच्या एंडिंगला माल हार्वेस्टिंग झाला आपलं.
माल हार्वेस्टिंग झाला म्हणजे आर्ली घेतला होता.
माल हार्वेस्ट हो, आर्ली घेतला होता.
हा हा हा
फेब्रुवारी एंडिंगला हार्वेस्टिंग झाला आणि हार्वेस्टिंग झाल्यावरती लगेच म्हणजे मार्चच्या एक तारखेला रिनोव्हेशन घेतलेलं असं.
मार्च एक तारखेला रिनोव्हेशन घेतलं.
हो,
एक तर मग तुम्ही आपलं जे ग्राफ्टिंगचं होतं, ग्राफ्टिंग पासून किती अंतरावर घेतलं वरती?
ग्राफ्टिंग पासून साधारण सहा इंचावरती आपण रिकट केलं.
म्हणजे अर्धा फूट अंतरावर तुम्ही घेत, त्याला तो स्लाइड कट घेतला तुम्ही.
हो, अर्धा फूट अंतर रिकट स्लाइड कट घेतला.
अच्छा, हा, त्याची कामगती कशी केली पुढं मग?
नंतर पे नंतर त्याला आपण स्लाइड कट घेतला.
हा
त्यानंतर पेस्टिंग केली आपण त्याला.
हा हो हो हो
अगोदर त्याला पाणी फवारून वगैरे असं ओलं करून पेस्टिंग केली आणि नंतर बांबू वगैरे लावून डायरेक्ट वरतीच घेतलं.
वरती नेलं.
हो
मग ते तुम्ही ते कट केलं, त्याला पेस्टिंग केलं नाही का, केल्यानंतर ते नवीन जी आपण ढिशी म्हणतो किंवा नवीन फूट निघतोय त्याला किती वेळ लागला?
हो, फूट निघते. त्याला साधारण पंचवीस दिवसापासून पुढेच प्लॉट फुटला. वीस बावीस दिवसापासून पुढे तर बरेच काही झाडं तीस पस्तीस दिवसापर्यंत.
म्हणजे एक महिन्याच्या नंतर फुटायला सुरुवात झाली,
हो, पंचवीस दिवसापासून पुढे तर काही चाळीस दिवसापर्यंत पण फुटले.
दीड दीड महिन्यापर्यंत काही गेलं मागं पुढं जसं झाडाचं स्टोरेज आहे तसं.
दीड दीड महिन्यापर्यंत. हो, जस जस झाडं स्टोरेज आहे तसं
मग त्या पद्धतीत ते झाड तुम्ही वरती नेलं.
वरती नेलं.
वरती नेल्यानंतर त्याचे वलांडे वगैरे करायला किती कालखंड गेला तुमचा?
साधारण आपले रिकट प्लॉट आपण जसं करतो त्याच इथून फक्त फुटायला वेळ गेला, पण वरती आपण जसं नवीन प्लॉट करतो रिकट त्याचनुसार सगळे प्रोसेस झाली.
हा
नंतर
हा मग तरी एक अंदाजे वरचे सगळे वलांडे करायला किती गेले? महिना, दोन महिने करायला, तीन महिने?
ओलांडे करायला साधारण दीड पावणे दोन महिने गेले असतील. नंतर फुटल्या फुटल्यानंतर दोन महिन्यात ओलांडे ओलांड्याच्या म्हणजे पंजा मारून साधारण काही झाडांची पाच पानं स्टॉपिंग झाली किंवा काही थोडे मागे पुढे झाले थोडे.
म्हणजे दोन महिने फुटल्यानंतर दोन महिने तुम्ही वलांडे वलांड्याच्या लेवल म्हणजे पंजा मारायला थोडक्यात. हो, म्हणजे जर समजा सरासरी तुम्ही आपण समजू तुम्ही आता फेब्रुवारी मार्च मध्ये कट घेतला, मार्च मध्ये घेतल्यानंतर तुमचा एप्रिल मे तर एप्रिल किंवा
हो, मार्चमध्ये कट घेतला. हो, मार्च एप्रिलच्या पंधरा तारखेपर्यंत प्लॉट फुटला साधारण चाळीस पण.
फुटला. हो, म्हणजे तुम्ही पूर्ण मे महिन्यापर्यंत पूर्ण त्याला वरती घेऊन गेले का मग?
हो, शंभर टक्के. हो, मे मे किंवा मेच्या हा मे एंडिंग पर्यंत पूर्ण वरती पंजावरती आले.
सरासरी जूनच्या सुरुवातीपर्यंत काहींचे पंजे झाले असतील, काहींचे मागे पुढे झाले असेल, ते सगळं झालं असेल.
हो हो, काही मागे पुढे झाले.
आता ते केल्यानंतर आता किती वर्ष आहे तुमच्या क्रॉपचं?
रिनोव्हेशन केल्यानंतर आपले साधारणतः नव्वद क्रॉप आहे आता.
नवं क्रॉप आहे, काहीच अडचण नाही.
नव्वद क्रॉप, काहीच अडचण नाही.
आजही तुमच्या प्लॉटमध्ये जर बघितलं तर अशी द्राक्षाची परिस्थिती असताना अशा अशा पद्धतीमध्ये तुम्ही हे सगळा माल याच्यात बनवलाय. खरोखर हे एक पाहण्यासारखं आहे की एवढा सुंदर तुमच्या ह्या प्लॉटला, रिनोव्हेशन प्लॉटला माल आला. आणि एकंदरीत मग ह्या प्लॉटची जे वय आहे समजा तुम्ही अगोदर पंधरा वर्षाच्या प्लॉटला ग्राफ्टिंग केलं, म्हणजे पहिले पंधरा वर्ष आणि आताच किती वर्ष आहे परत,
हो, आता नंतर साधारण नववं पीक म्हणजे चोवीस वर्षाचा प्लॉट झाला.
म्हणजे आज मित्रांनो चोवीस वर्षाचा हा प्लॉट आहे. पंधरा वर्षाचा अगोदर होता हा प्लॉट आणि व्हरायटी थॉम्सन ना, म्हणजे पंधरा वर्षापूर्वी जो प्लॉट होता पंधरा वर्षी त्यांनी रिन्युएशन केलं आणि त्यानंतर आता नऊ वर्षे आणि नव्या वर्षी सुद्धा कॅमेरामॅनला सांगतो हा माल दाखव याला, का अशा अशा खराब वातावरणात अशा पद्धतीत हा माल आलेला आहे आणि माल सुद्धा अतिशय अतिशय सुस्थितीत आहे.
थॉम्सन सिटी एवढ्या खराब वातावरणात पण या वर्षीची खरड पण आपली पंधरा एप्रिलच्या आसपास
आणि हा पंधरा एप्रिलचा म्हणजे खरड सुद्धा तुमची लेटच होती आणि ते करत आज त्याचं बूड जर बघितलं तर एव-, एवढ्या साईजचं बूड झालेलं आहे.
लेटच होती. हात लावून.
म्हणजे त्याचा घेर वगैरे जर बघितला तर इतकं तुम्ही सरासरी त्याचा रिकट इथून घेतला होता ना, इथून ग्राफ्टिंग पासून सहा इंच घेतला आणि काडी संख्या वगैरे सगळं जर बघितलं आणि त्याच्या आता मालाची जर परिस्थिती बघितली तर म्हणजे सरासरी आज ह्या बागाचं वय पंचवीस वर्षे, चोवीस वर्ष, चोवीस पंचवीस वर्ष, पंचवीस वर्ष वय ह्या बागेचं.
हो, ग्राफ्टिंग पासून सहा इंच. हो, चोवीस पंचवीस चोवीसावं पीक आहे म्हणजे पंचवीस वर्षाचं वय आहे त्याचं.
आणि ही हा एक अशी वेगळी हिस्ट्री आहे.
दहा वर्ष
तर तुम्हाला एक अंदाज काय अजून किती वर्ष असा क्रॉप देऊ शकतो?
दोन रिव्हिजन
अजून हा कमीत कमी चार वर्ष तरी असं क्रॉप देऊ शकतो.
हा,
परत रिव्हिजन
आणि परत रिन्युएशन करायचं प्लॅनिंग आहे आमचं आता. तरी पण काढायचं नाही, परत एकदा रिन्युएशनच करायचं विचार.
परत याला रिनोव्हेशन करायचं. अच्छा, कारण काही द्राक्ष तज्ञ सांगतायत का डॉगरेज व्हरायटी जी आहे, डॉगरेज व्हरायटी जी आहे ही खऱ्या अर्थाने एक सात आठ दहा वर्षाच्या अंतराने रिन्युएशन झालं पाहिजे,
पण डॉक्टर साहेब खरडायची खरड उशिरा झाली. सांगितलं पाहिजे.
रिन्युएशन झालं पाहिजे.
कारण त्याच्या खोडामध्ये जे अं, घातक घटक जे डिपॉझिट होतात ते आपण रिन्युएशन करताना सगळं निघून जातं, म्हणजे आपलं झाड रिफ्रेश होतं.
घातक निघून निघून जातात, रिफ्रेश होत.
पूर्वी आता तुम्ही म्हणता पूर्वी हा बाग पिवळा पडायचा कायम, म्हणजे ते घातक घटक रिन्युएशन सॉल्व्ह झाला.
हो हो, तो पण प्रॉब्लेम माझा नंतर सॉल्व्ह झाला.
म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की याच्यामध्ये कायम हा भाग पिवळा पडायला लागला होता नंतर नंतर शेवटी मग जेव्हापासून त्याचं रिन्युएशन केलं तेव्हापासून ती अडचण बी त्यांची दूर झाली.
जे डिफिशियन्सी यायची अडचण पण गेली.
आता मला एक सांगा, अं, आता आमचे अनेक युवा शेतकरी रिन्युएशन करतायत, तर मग सरासरी जानेवारी महिन्याच्या दरम्यान रिन्युएशन घ्यायला काही हरकत नाही?
हो, जानेवारीतच योग्य आहे, कारण आता नोव्हेंबर डिसेंबर थंडीमध्ये फुटायला फार अडचण, त्यामुळे जानेवारीच्या एक पंधरा तारखेनंतर रिन्युएशन घ्या,
अडचण येते. हो हो. त्या दिवशी पण काही द्राक्ष तज्ञांनी सांगितलं की तुम्ही थंडीत कट घेऊ नका, कारण काही शूट वर जातील, काही खाली राहतील, काही बोकडून जातील, अशा अडचणी येतील.
कट घ्यायला थांबायला पाहिजे, खाली राहतील. बऱ्याच अडचणी थंडीमध्ये,
त्यापेक्षा मग तुम्ही जानेवारी थोडी थंडी कमी झाली का त्याचा रिकट घ्यायचा.
थंडी कमी तेव्हाच योग्य आहे, तेव्हाच योग्य आहे.
आता पुढचं एक मला सांगा, तुम्ही रिकट घेतल्यानंतर खत व्यवस्थापन कसं केलं याचं?
तर रिकट घातल्यानंतर आपण त्याला खालून सल्फ्युरिक दिलं होतं एकदा फक्त, आणि चांगलं वॉश करून घेतल्यानंतर अमोनिया दिला फक्त, बस एवढंच.
बर, हां, हो, अमोनिया दिला फक्त, काहीच दिलं नाही.
हो, मग नंतर फुटेपर्यंत काहीच दिलं नाही. जर फुटल्यानंतर मग सगळे डोसेस चालू केले रेग्युलर.
आपलं रेग्युलर जसे द्राक्षाचं जे शेड्यूल आहे त्या पद्धतीत केलं.
हा हाय ते शेड्यूलनुसार सगळे डोसेस दिले.
मग मला एक सांगा, पहिल्याच वर्षी म्हणजे ज्या दिवशी तुम्ही ज्या वर्षी रिनोव्हेशन केलं पहिल्याच वर्षी किती उत्पादन मिळालं तुम्हाला?
हो, रेग्युलर. पहिल्याच वर्षी आपल्याकडे हा प्लॉट साधारण पंधराशे पन्नास झाडे पूर्ण प्लॉटमध्ये, तर आपल्या हो तर आपल्याकडे त्याच्यात साधारण एकशे साठ क्विंटल माल निघाला पहिल्याच वर्षी.
हां, पंधराशे म्हणजे दीड पावणे दोन एकरच्या दरम्यान आहे ना पहिल्याच वर्षी, म्हणजे आपण वानगी म्हणतो तिला,
पहिल्याच वर्षी दहा हो दहा अकरा किलो झाड बसलं होतं.
दहा अकरा किलो झाड बसलं होतं.
हो,
म्हणजे पहिल्याच वर्षी एवढं उत्पादन दिलं, तेव्हापासून आतापर्यंत म्हणजे आता नववा वर्ष हे, नवा वर्षात एकदा उभा राहिला नाही किंवा काहीच नाही.
एवढं उत्पादन भेट. हो, एकदा उभा नाही, फक्त पहिल्या वर्षी कमी निघाला, नंतर तो सातत्याने दोनशे क्विंटलच्या पुढंच हार्वेस्टिंग एक्सपोर्ट लोकल वेगळा दोनशे तीस चाळीस क्विंटल दरवर्षी आहेच.
क्या बात आहे. हा म्हणजे दोन एकरचा प्लॉट आहे ना हा, दीड पंधराशे पन्नास म्हणजे हा पावणे दोन, दोन ते पावणे दोन, म्हणजे हा टोटल तुम्ही एक्सपोर्ट हे करतात.
हो, पंधराशे पन्नास झाडे, दोन एकरला कमी पावणे दोन एकर. हो,
म्हणजे नक्कीच शेतकरी मित्रांनो, याच्यातून एक लक्षात घेण्यासारखं आहे की चांगले जर प्लॉट असतील तर आपले तोडू नका. थॉम्सन व्हरायटीला सुद्धा भविष्यात चांगलेच दिवस राहणार आहे.
चांगले दिवस आहे.
म्हणजे किती व्हरायटी जरी असली तरी ही तिची तिची जागा योग्य जागेवर आहे ती. तर आपण सगळ्यांनी बाग तोडण्यापेक्षा असा जर आपण अवलंब केला ह्या पद्धतीत आपण जर बघितलं तर असे खोडे आहेत, इथून रिकट घेतला, त्याच्यानंतर आज केला ना, आज अशा पद्धतीत अतिशय दमदार माल त्यांच्या द्राक्ष बागेत आहे. तेव्हा आपण सगळ्यांनी जर द्राक्ष शेतीमध्ये हा बदल स्वीकारला पाहिजे, याच्यासाठीच आज आम्ही अक्षय भाऊच्या या प्लॉटवर आलो. आणि येणाऱ्या काळात लोकांनी बाग तोडण्यापेक्षा असे जर रिनोव्हेशन केल्यावर भर दिला तर नक्कीच फायदेशीर राहील. अक्षयच्या सुद्धा ह्या त्याच्या उपक्रमाला का त्यांनी पंधरा वर्षापूर्वी हे डेअरिंग केलं होतं, हे डेअरिंग होतं एक प्रकारे, त्यांनी डेअरिंग केलं होतं आणि एक नवा आदर्श घडवला.
हो,
त्याबद्दल त्याला मी मनापासून त्याचं अभिनंदनही करतो, कौतुकही करतो आणि त्याला नवीन ह्या द्राक्ष बागेत त्याला चांगलं ह्या वर्षी चांगलं उत्पादन घडू अशी आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.